Sunil Pawar, गाव Bramhan shevge. माझं शिक्षण BE mechanical engineering Sinhagad academy of engineering Kondhwa Pune येथून झालं आहे. तर मी एक नवीन पेटेंट आणि संशोधन केलं आहे, त्याच्यावर मला पेटेंटसुद्धा गव्हर्नमेंटकडे पब्लिश झालं आहे आणि आजपासून मला 20 वर्षासाठी त्याच्यावर एकाधिकार पण मिळाले आहेत. तर माझं संशोधन जे आहे शेतीसाठी खूप क्रांतिकारी असं ठरणार आहे. या संशोधनामध्ये मी एक नवीन ऑर्गॅनिक हायड्रोजल फॉर्म तयार केलेला आहे. तो पूर्णपणे स्टार्च मटेरियलपासून मी बनवला आहे. तर स्टार्च मटेरियल म्हणजे मक्याची जी काही पावडर असते त्याची जी वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी असते मी ती एका युनिक टेक्नॉलॉजीने एनहान्स केली आहे. साधारणतः जी नॉर्मल स्टार्च असते त्याच्यापेक्षा 267 पटीने तिची जी काही पाण्याची साठवण क्षमता आहे ती माझ्या टेक्नॉलॉजीने इन्क्रीज करतो. आणि तो जो फॉर्म्युला आहे, जो केमिकल म्हणजे जो काही कंपोनंट जैविक फॉर्म्युला आहे तो मी शेतासाठी लॅबोरेटरीमध्ये पण टेस्ट केला आहे, तिथे पण मला 100% रिझल्ट्स आले आहेत. आणि ऑन फील्ड शेतामध्ये पण मी आता मोठ्या पिकांना पण घेतलं आहे, तिथे पण मला पूर्णपणे यश मिळालं आहे. आणि जे काही कृषी विभागाचे झाडं होते, वन विभागाचे जे काही झाडं होते रस्त्याने लावलेले, तर त्यांनासुद्धा अक्षरशः सुकलेल्या झाडांना मी तो फॉर्म्युला जेव्हा दिला तेव्हा झाडं हे सुकलेल्या परिस्थितीमध्ये होतं आणि साधारणतः 1 ते 1.5 महिन्यानंतर आता ते पूर्ण झाडं पूर्णपणे हिरवेगार आणि बहरलेल्या स्वरूपात मला मिळाले. तर हा जो काही फॉर्म्युला आहे हा गव्हर्नमेंटकडे मी पेटंट केला आहे आणि आता माझं जे काही पुढचं स्टेप आहे की लवकरात लवकर जे आपले काही जनसामान्य शेतकरी आहेत त्यांच्या सेवेमध्ये हा लवकरात लवकर यावा. आणि यावर्षी जी काही परिस्थिती आढळली होती की दुष्काळामुळे आणि व्यवस्थित पाण्याचं न आल्यामुळे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं ते नुकसान मी वाचवू शकेल. तर हा फॉर्म्युला असा आहे, तुम्ही जेव्हा कपाशीची लागवड करता किंवा दुसरे कोणतेही फळभाज्या असतील किंवा फळ बाग असेल किंवा आपले जे नगदी पिकं असतात, लागवडीच्या वेळेस तुम्हाला आमच्यातर्फे एक पावडर दिली जाते सेमीजेल फॉर्ममध्ये. ती पावडर तुम्हाला जमिनीवर टाकायची असते आणि त्याच्यावरती बी टाकायचं असतं आणि टाकल्यानंतर एक साधारणतः माती टाकून तुम्हाला साधारणतः 2 महिन्यापर्यंत तुम्हाला पाणी द्यायची गरज नसते आणि 2 महिन्यापर्यंत तुमची पिकाची जी वाढ असते ती ही नॉर्मल जशी आपण पावसाळ्यामध्ये जी वाढ होते नॉर्मल पाणी दिल्यानंतर त्या प्रकारे त्याची वाढ ही चालू असते. आणि याचा अजून जो काही दुसरा फायदा आहे, जे काही फॉर्म्युला मी डेव्हलप केला आहे तो पूर्णपणे जैविक आहे आणि त्याची जी सेल्फ लाईफ आहे म्हणजे त्याची जी काही जमिनीमध्ये राहण्याची क्षमता आहे ती 6 महिन्यापर्यंत आहे. म्हणजे एकदा तुम्ही दिलं तर ते 6 महिन्यापर्यंत काम करू शकतं. आणि समजा तुमचा 2 महिन्याचा जो काही कालावधी आहे तो संपल्यानंतर तुमच्या विहिरीमध्ये जर पाण्याचा सापटा असेल किंवा तुमच्याकडे जर पाण्याची अवेलेबिलिटी असेल बाहेरून तर तुम्हाला फक्त महिन्यामध्ये 10 ते 15 मिनटं त्याला पाणी द्यायचं आहे ठिबक सिंचनाद्वारे, तरीसुद्धा त्याची जी काही रिचार्जिंग प्रोसेस आहे ती पूर्ण होते आणि परत तुम्हाला 1 ते 1.5 महिना परत तुम्हाला कालावधी मिळतो. तर या टेक्नॉलॉजीमुळे शेती विना म्हणजे अल्प प्रमाणात पाण्यामुळे शेती पण आपल्याला करता येईल. आणि सुरुवातीला जे तुमचे लागवडीपासून ते 2 महिन्यापर्यंत तुम्हाला पाणी द्यायची गरजच नाही. आणि हा जो फॉर्म्युला आहे पूर्णपणे सेंद्रिय आणि जैविक असल्यामुळे हा जमिनीत 6 महिन्यानंतर ऑटोमॅटिक विघटित होतो आणि विघटित झाल्यानंतर त्याचं जे काही कन्व्हर्जन आहे ते NPK म्हणजे नत्र, नायट्रोजन, फॉस्फेट आणि पोटॅशियममध्ये कन्वर्ट होते. याचे मी जे काही प्रूफ्स आहेत ते सॉईल टेस्टिंगमध्ये आम्हाला मिळून आलेत. तर यामुळे शेतकऱ्यांना डबल फायदा मिळतो की तुम्ही जे काही मटेरियल देताय तुमच्या याच्यामुळे पाण्याची अबिलिटी पण पूर्ण होते आणि पुढच्या वर्षी तुम्ही जेव्हा नवीन पीक घेणार त्यावेळेस तुमच्या जमिनीची जी काही सुपीकता आहे ती पण मोठ्या प्रमाणात वाढते. आणि याचा अजून जो काही दुसरा मुद्दा असेल की ह्या टेक्नॉलॉजीमुळे जे काही शेतकरी आत्महत्या असेल किंवा शेतकऱ्यांवरचं जे काही गव्हर्नमेंटचं जे काही स्वप्न आहे की आपल्याला शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करायचं आहे आणि एका थेंब पाण्यामध्ये आपल्याला डबल उत्पन्न घ्यायचं आहे, तर हा सुद्धा जो काही गव्हर्नमेंटचा हेतू आहे तो पण पूर्ण होईल अशी मला आशा आहे. आणि यामुळे भारतच नव्हे तर जगातले जे काही जिथे पण पाण्याच्या दुष्काळाची परिस्थिती असते त्या प्रत्येक देशाला याचा फायदा होईल. उदाहरणार्थ तुमचं इस्रायल असेल, सौदी अरेबिया असेल, इराक, इराण असतील, या अशा सर्व देशांमध्ये आपल्याला आता शेती करणे पण यामुळे शक्य होईल. आणि हे जे मटेरियलची कॉस्ट आहे ती शेतकऱ्याला खूप परवडणारी आहे. आता मी जेव्हा म्हणजे ट्रायल बेसवर जेव्हा मी फॉर्म केलं तेव्हा मला एका एकरसाठी साधारणतः 1000 ते 1200 रुपये खर्च आला. जेव्हा आपण याला अजून मास प्रोडक्शन मोठ्या प्रमाणात जेव्हा करू तर याची किंमत आपल्याला अजून कमी करता येईल, म्हणजे 500 ते 600 रुपये पर एकरमध्ये आपल्याला ते रान लावता येईल. आणि आतापर्यंत पूर्ण जगामध्ये अशा प्रकाराची टेक्नॉलॉजी अवेलेबल नव्हती, एवढ्या स्वस्त दरामध्ये शेतकऱ्यांना हे सोल्युशन अवेल करता नव्हतं येत. तर ह्या टेक्नॉलॉजीमुळे आता स्वस्त दरामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्नही आपल्याला डबल करता येईल आणि शेतकऱ्यांची जे काही आता जी हलाखीची परिस्थिती झाली आहे पाण्यामुळे वेळेवर मान्सून न सेट झाल्यामुळे ती पण आपल्याला टॅकल करता येईल. धन्यवाद.
शेतकरी पुत्र इंजिनियर सुनील पवार यांचा क्रांतिकारी शोध, पाण्याशिवाय 2 महिने जगू शकणारे पिकं. बघूयात काय शोध यांनी केलेला आहे. त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. काय म्हणतात सुनील पवार? तर मंडळी, हे होते शेतकरी पुत्र इंजिनियर सुनील पवार. यांनी क्रांतिकारी शोध लावलेला आहे आणि पाण्याशिवाय 2 महिने पिकं जगू शकतील असा शोध यांनी लावलेला आहे. मॅकॅनिकल इंजिनियर असणारे सुनील पवार, राहणार ब्राह्मण शेवगे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव, यांनी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं संशोधन केलेलं आहे आणि या संशोधनाचं त्यांनी पेटंटसुद्धा केलेलं आहे. त्यांनी उत्पादित केलेली जैविक पावडर मातीत मिसळून 2 महिने शेतीला पाण्याची गरज पडणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि एकदा का ही पावडर वापरली आणि 10-15 मिनटं पाणी दिलं तर पुन्हा 1 ते 1.5 महिना पाणी देण्याची गरज पडणार नाही असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आणि एकदा ही पावडर वापरली तर ही पावडर 6 महिन्यांपर्यंत टिकून राहू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि पूर्णपणे सेंद्रिय आहे, शिवाय विघटन झाल्यावर याचा शेतीच्या वाढीसाठी खूप उपयोग होईल असं त्यांचं म्हणणं आहे. ही पावडर सेमीजेल माध्यमात येणार आहे आणि एका एकराला पुरणारी पावडर बनवायला सुमारे 1000 ते 1200 रुपये एवढा खर्च येणार आहे. जर मोठ्या प्रमाणात याचं उत्पादन घेतलं गेलं तर ही किंमत 500 ते 600 रुपयांपर्यंत कमी होऊ शकते आणि या उत्पादनामुळे दुष्काळ भागातील शेतकऱ्यांना नक्कीच याचा खूप फायदा होणार आहे. उत्पादन वाढीसाठी याचा उपयोग होणार आहे. सुनील यांच्या या प्रोडक्टचं शोधाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. हे प्रोडक्ट सामान्य शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होईल अशी आशा शेतकरी पुत्र मॅकॅनिकल इंजिनियर सुनील पवार यांनी व्यक्त केली आहे. ब्राह्मण शेवगे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांनी हे शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त असं प्रोडक्ट बनवलेलं आहे. तर मंडळी, या सगळ्यामध्ये या प्रोडक्टची खासियत अशी आहे की एकदा पाणी दिलं तर किमान 1 ते 1.5 महिना याला पाणी देण्याची गरज पडणार नाही असं त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. मंडळी, एक वेळा हे पावडर आपण आपल्या शेतामध्ये वापरलं आणि 10-15 मिनटं आपण आपल्या शेतीला पाणी दिलं तर पुढचा महिना ते 1.5 महिना आपली पिकं जगू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. हे पावडर त्यांनी विघटन झाल्यानंतर शेतीच्या वाढीसाठी उत्तम आहे असं देखील सांगितलेलं आहे. आणि ही पावडर सध्या सेमीजल माध्यमात येते आहे. सुनील यांना एका एकराला जी पावडर तयार करायची आहे त्याच्यासाठी सध्या 1000 ते 1200 रुपये खर्च आलेला आहे. पण त्यांचं म्हणणं आहे की याचं प्रोडक्शन जर का मोठ्या फॅक्टरीमध्ये झालं, मोठ्या प्रमाणात त्याचं प्रोडक्शन झालं तर 500 ते 600 रुपयापर्यंत याचा खर्च हा कमी होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी इथं उल्लेख केलेला आहे की ज्या दुष्काळी भागात शेतकरी असतात, ज्या दुष्काळी भागात शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांना याचा अत्यंत जास्त मोठा फायदा होणार आहे. मंडळी, आपण भारताला कृषीप्रधान देश म्हणून संबोधतो. भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशामध्ये असंख्य असे राज्य आहेत की जिथे पावसाळ्यात तर पाऊस पडतो, परंतु ज्या वेळेस आपल्याला पिकं घ्यायची असतात, पिकांच्या वेळेस आपल्याला पाण्याची उपलब्धता अत्यंत कमी होते. जसं की आता 2023मध्ये पाऊस हा खूप अनिश्चित स्वरूपाचा झालेला आहे. ज्या ठिकाणी पाऊस झाला तिकडे भरमसाठ पाऊस झाला, पण जिकडे पाऊस झाला नाही तिकडे आणखी देखील शेताला भेगा पडलेल्या आहेत. अशी परिस्थिती सध्या maharashtra मध्ये आणि आपल्या आजूबाजूच्या राज्यांमध्ये. तर अशा ठिकाणी हे पावडर अतिशय उत्तम पद्धतीने काम करेल असं त्यांचं म्हणणं आहे. मंडळी, आपल्याकडे राजस्थान, त्यानंतर गुजरातचा काही भाग, maharashtra चा काही भाग, विदर्भ, मराठवाडा, त्यानंतर तेलंगणाचा महत्त्वाचा काही भाग, आंध्र प्रदेशचा काही भाग, केरळचा काही भाग, तमिळनाडूचा काही भाग हा बऱ्याच वेळा दुष्काळी पट्टा म्हणून जाहीर केला जातो. आणि या दुष्काळी पट्ट्यामध्ये शेतकऱ्यांना प्रचंड मोठ्या समस्येला सामोरं जावं लागतं. त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो होतो तो पाण्यापासून होतो. पाणी त्यांच्या शेतीला मिळत नाही. जमीन त्यांची सुपीक आहे पण शेतीला पाणी नाही, अशी अवस्था भारतातल्याच नाही तर जगातल्या असंख्य ठिकाणी आहे. पण भारतामध्ये पाण्याअभावी कित्येक शेतकरी हे कर्जबाजारी झालेले आहेत आणि या कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय पर्याय उरत नाही. आणि अशा ठिकाणी जे maharashtra चंच नाही तर संपूर्ण भारताचं एक एम आहे की शेतकऱ्यांसाठी पुरेशा सुविधा उपलब्ध करून देणं, मग त्यामध्ये पाणी, वीज या सगळ्या गोष्टींच्यासाठी भारतात आणि maharashtra त आणि प्रत्येक राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना आपलं सरकार राबवत असतं. तर या सगळ्या योजनांमध्ये या जैविक पावडरचा खूप जास्त उपयोग होईल असं त्यांचं म्हणणं आहे. शिवाय त्यांनी फक्त भारताचा आणि maharashtra चाच विचार केलेला नाही आहे, तर त्यांनी त्यांच्या या व्हिडिओमध्ये असंही सांगितलेलं आहे की या पावडरचा संपूर्ण जगभरात खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होऊ शकतो. त्यांचं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी दुष्काळी प्रदेश आहे, मग सिरिया, त्याच्यानंतर इस्रायल, दुबई वगैरे हे जे देश आहेत, अशा देशांमध्ये पीक हे फार कमी प्रमाणात घेतलं जातं. इस्रायलचा जर का आपण विचार केला तर अत्यल्प पाणी पुरवठ्यामध्ये त्यांनी खूप चांगली शेती करण्याचं खूप मोठं असं योगदान आपल्या देशाला दिलेलं आहे. इस्रायल हा जगभरात शेतीसाठीचा एक चांगला आणि उत्कृष्ट नमुना सिद्ध झालेला आहे. त्यांनी केलेल्या उपाययोजना आणि त्याच्यावरती केलेलं त्यांचं नियोजन हे फार वाखणण्याजोगं आहे आणि तशा उपाययोजना आणि तसं नियोजन आयोजन आता आपल्या भारतातही व्हावं, maharashtra तही व्हावं आणि महत्त्वाचं म्हणजे चाळीसगाव जळगाव आपल्या जवळच्या भागात व्हावं असं यांना वाटतंय. तर त्याचमुळे त्यांनी या पावडरची निर्मिती केलेली आहे. पेशाने इंजिनियर असलेले सुनील पवार यांनी हा क्रांतिकारी शोध केलेला आहे आणि या शोधामध्ये पाण्याशिवाय आपली पिकं आता 2 महिने जगू शकतील असं त्यांचं म्हणणं आहे. मेकॅनिकल इंजिनियर असलेले सुनील पवार हे राहणार ब्राह्मण शेवगे या ठिकाणचे आहेत. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव या ठिकाणी त्यांचं घर आहे आणि शेतकऱ्यांसाठी त्यांनी खूप महत्त्वाचं असं पेटंट आणि संशोधन केलेलं आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की 10-15 मिनटं आपण जर काही जैविक पावडर आपल्या शेतीमध्ये वापरलं आणि 10 ते 15 मिनटं आपल्या पिकांना पाणी दिलं तर पुन्हा 1 ते 1.5 महिना पाण्याची गरज आपल्या पिकाला पडत नाही. आणि एकदा हे प्रोडक्ट, एकदा हे जैविक पावडर आपण वापरलं तर 6 महिन्यांपर्यंत ही पावडर टिकून राहते आणि पूर्णपणे ही पावडर सेंद्रिय आहे. त्यामुळे विघटन झाल्यानंतर आपल्या शेतीला, आपल्या पिकांना याच्या वाढीसाठी अत्यंत मोठा फायदा होतो. ही पावडर सेमीजल स्वरूपात येणार असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आता त्यांचा जो एकरी पावडर बनवण्याचा खर्च जो आहे तो 1000 ते 1200 रुपये, पण त्यांचं म्हणणं आहे की याचं उत्पादन हे मोठ्या स्वरूपात झालं, मोठ्या फॅक्टरीमध्ये झालं तर 500 ते 600 रुपयापर्यंत याची किंमत कमी करता येऊ शकते आणि दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना याचा खूप जास्त फायदा होऊ शकतो. मंडळी, आपण देखील दुष्काळी भागातलेच शेतकरी आहोत, आपल्यालाही पाण्याची प्रचंड मोठ्या प्रमाणात कमतरता जाणवते. तर तुम्हाला काय वाटतं, हे पावडर आपल्या शेतीमध्ये उपयोगाचं ठरेल का? या पावडरच्या वापराने आपल्या शेतीमधल्या पिकांना आपल्याला 2 महिने पाणी देण्याची गरज पडणार नाही का? किंवा हे उत्पादन किंवा हे पावडर कशा पद्धतीनं आपल्या शेतीसाठी उपयुक्त ठरू शकेल? तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला अजिबात विसरू नका आणि बघत रहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.